मन म्हणे गुरुवर्य माऊली गुरु श्री क्षेत्र जायखडा यांच्या कृपा आशीर्वादाने, यशवंतराव महाराजजी यांच्या कृपा आशीर्वादाने आमची आळंदी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा चालत आहे. आणि पायी दिंडी सोहळ्यामध्ये आम्हाला एस टी महामंडळाने सहकार्य केलं आहे आणि दोन गाड्या आळंदीपर्यंत दिलेल्या आहेत. अगोदर मी एस टीवाल्यांचा धन्यवाद आणि त्यांना त्यांचे आभार मानतो. तसेच लालचंद सोनवणे हे दरवर्षी आम्हाला कितीही बिसलेल्या बाटल्या गाडीत टाकून देतात, त्यांची ब- सेवा आहे असे ते दरवर्षी. आणि हे सगळे वारकरी मंडळी. साहेब कुठे गेले? साहेब कुठे गेले? साहेब, ओ साहेब, साहेब गेले तिकडे. साहेबांनी सहकार्य केलं तेव्हा साहेब गेले तिकडे. वा. या फोडा नारळ फोडा. राव महाराज की जय. एक एसटीत मावले नाही तरी का या आपले सटाणा डेपू यांनी अजून एक एस टी देण्याचं कबूल केलं आहे आणि ती एस टी परत देत आहेत आता. चला मंडळी मग बोला यशवंतराव महाराज की, मन म्हणे कृष्णाजी माऊली महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय. चला आता गाडीत बसा. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. या मग मंडळी. हा नाही या वर्षी जमलं ना मग पुढच्या वर्षी या. हा पण पुढच्या वर्षी तयारी करून ठेवा. हा चला मग, आनंदी आनंद हा सोहळा. चला रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम. हा नाही नाही ती बी संगीत निघली. हे काय, हे काय सगळं सगळं येते, सगळं येते. चला तुम्ही बी या, चला काय बिघडणार नाही. विनेकरी साहेब महाराज, विनेकरी साहेब नाही महाराज. <laughs> हा चला बसणार त्या गाड्यात. ड्रायव्हर साहेब, कंडक्टर साहेब आहेत का? ड्रायव्हर साहेब कुठे गेले आपले?